निधड्या छातीचा काळ्या मातीचा मी छावा आहे सिंहाचा, सळसळते रक्त मी आहे भक्त श्री छत्रपती राजाचा. तुझाच आहे माती आवळा शिवबाचा, आवळा शिवबाचा, आवळा शिवबाचा, आवळा शिवबाचा. निधड्या छातीचा काळ्या मातीचा मी छावा आहे.
अखंड महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी. आई तुळजाभवानीला श्रीरूपात पडलेले एक राजहंस स्वप्न राजमाता मासाहेब जिजाऊ. भूतकाळाच्या छाताडावर वर्तमान काळाला टांगून भविष्यकाळात येणारा एकच राजा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला, ते म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच वसा आणि वारसा ज्यांनी समर्थपणे आपल्या खांद्यावर पेरून हिंदवी स्वराज्य पुढे नेण्याचं काम केलं, ते हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करतो. आज वाठार स्टेशन येथे नाभिक रत्न वीर जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं तर प्रतापगडचा रणसंग्राम ज्या वेळी झाला त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असणारा अंगरक्षक म्हणून जिवाजी महाले यांची ओळख आहे. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाचा पुतळा बाहेर काढला, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर चालून आलेला सय्यद बंडा असेल, सय्यद बंडाचा हात कापण्याचं काम जिवाजी महाले यांनी केलं होतं. अगदी दांडपट्टा चालवण्यामध्ये एकदम चतुर असणारे जिवाजी महाले ते ज्यावेळेस तिथं नसते तर खरं तर प्रतापगडाच्या रणसंग्रामात आपला महाराजांचा तिथंच संपले असते आणि जे हिंदवी स्वराज्याची पुढची वाटचाल होती ती कुठेतरी खंडित झाली असती. पण ज्यावेळी जिवाजी महाले यांनी शिवाजी महाराजांचे प्राण वाचवले तेव्हापासून एक वाक्प्रचार आपल्या सर्वांना प्रति प्रचलित झाला होता, जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. खरं तर शिवाजी महाराजांना वाचवण्यामध्ये जिवाजी महाले यांचं श्रेय तितकंच मोठं म्हणावं लागेल. प्रतापगडच्या पायथ्याशी असणाऱ्या कोंडवली गावामध्ये जिवाजी महाले यांचा नऊ ऑक्टोबर सोळाशे पासष्ट रोजी जन्म झाला. आज त्यांची जयंती आपण या ठिकाणी उत्साहात साजरी करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी साडेतीनशे वर्षापूर्वी हिंदवी स्वराज्य उभं केलं, त्या हिंदवी स्वराज्यामध्ये अठरा पगड जाती बारा बलुतेदारांच्या सर्व मावळ्यांचं तितकंच मोलाचं योगदान आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यावेळी आपल्याला सगळ्यांसमोर येतात त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतिवेळी सांगितले की हे स्वराज्य उभं करण्यामध्ये प्रत्येक मावळ्याचं तितकंच योगदान आहे. त्यामुळं या माध्यमातून, या जिवाजी महाले यांच्या जयंतीच्या माध्यमातून खरं तर हिंदवी स्वराज्यामध्ये जी माणसं आतापर्यंत पडद्याच्या मागे राहिली त्यांना कुठेतरी प्रकाश झोतात आणण्याचं काम आपल्या शिवसेनेच्या मार्फत आपण या शाखेच्या मार्फत आज जयंती साजरी करून करत आहोत. पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळी सुटका केली त्यावेळी शिवा काशीद नावाचा एक नाभिक रत्न त्यावेळी तिथं उपस्थित होतं. शिवाजी महाराजांसारखं दिसणारं, शिवाजी महाराजांसारखं वेशभूषा असणारं ते वीर त्या ठिकाणी झोपले आणि शिवाजी महाराजांची तिथं सुटका होऊ शकली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यासाठी अश्रू गाळणारे, खरं तर माने साहेबांनी मागे सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्रूंचा थेंब ज्यांच्या पाठीवर पडला तेवढं मोठं जे आपण म्हणतो की एक भाग्य शिवा काशीदांना मिळालंय. त्या शिवा काशीदांचे सर्व तुम्ही वारसदार या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर तुमची पुढची वाटचाल अशीच चालत राहावी यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आपल्याला आमंत्रण दिलं होतं. आमच्या कुठल्याही आमंत्रणाला तुम्ही अट न टाकता सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिला. आता ज्याप्रमाणे आपण जिवाजी महाले यांच्या प्रतापगडाच्या पायथ्याशी समाधी स्थळाची मागणी आमच्याकडे केली आहे, आम्ही आपणाला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचं सरकार पुढच्या पाच वर्षामध्ये शंभर टक्के असणार आहे, त्यामध्ये आपण याची पूर्तता करण्याची मागणी आपण पक्षप्रमुखांकडे करूया आणि जेवढ्या लवकर जिवाजी महाले यांचं स्मारक आपल्याला उभा करता येईल तेवढ्या लवकर आपण करूया आणि आपला एक वीर सर्व समाजापुढे एक चांगलं आदर्श घेऊन पुढं आला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या सगळ्यांचा प्रयत्न करूयात. आमच्या विनंतीला मान देऊन आपण सगळ्या या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो. आपणा सर्वांना जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आपणा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून तसेच हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज ज्या वीर पुरुषाची जयंती आहे ते महापुरुष वीर जीवा महाले आज तीनशे त्र्याऐंशीवी जयंती साजरी करत असताना खूप आनंद वाटतोय की आज वाठार शिवसेना कार्यालयामध्ये आज सर्व नाभिक समाज असेल तसेच सर्व स्तरावरील आज सर्वजण जमलात, खूप समाधान वाटते, कारण आज वाठारसारख्या ठिकाणी ही जयंती सर्वांच्या मध्ये साजरी होते, तर खूप मला अभिमान वाटतोय. तर याच्यामध्ये जर बघितलं तर जसं आपण म्हणतो शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, पण मित्रांनो समर्थ समर्थांपासून एकच उलगडा होत आला की कुठल्याही कार्यामध्ये कुठलाही एक व्यक्ती काम करू शकत नाही, तर त्याला कुठेतरी पाठबळ असावं लागतं. तसंच शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या स्थापनेमध्ये सर्व मावळ्यांचा सिंहाचा वाटा होता. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावासा वाटतो की आपण जसं म्हणतो होता जीवा म्हणून वाचला शिवा, त्या उक्तीप्रमाणे जर बघितलं तर आज अफजल खानाच्या त्या हल्ल्यामध्ये जीवा महालेंचा खूप मोठा वाटा होता किंवा योगदान होतं. आज त्यांच्यामुळेच खरं तर महाराजांना तिथं सुटका मिळाली आणि आज स्वराज्याची जी निर्मिती करण्याचा जो त्यांचा विडा होता तो कुठेतरी मी म्हणतो याच निमित्तानं पूर्णत्वास गेला आणि त्याच निमित्तानं आज वाठारमध्ये ही तीनशे त्र्याऐंशीवी जयंती साजरी होत आहे. आज या संयोजनामध्ये सर्वांनी सहभाग दिला, त्यामध्ये प्रामुख्याने नाभिक समाजामधून हेमंत माने साहेब असतील, चैतन्य माने असतील, आमचे चव्हाण साहेब असतील मित्र जे कायम आमच्यासोबत असतात, त्याचबरोबर राजू चव्हाण असतील, बंडा चव्हाण असतील किंवा उपस्थित गणेश मतकर असतील किंवा बाबू माने असतील, आमचे स्टँड प्रमुख बापू बापू नलवडे असतील, त्याचबरोबर आमचे मित्र पत्रकार मुकुंदराज काकडे, आज सर्वांचंच या कार्यक्रमामध्ये योगदान आहे. मी एवढंच सांगेन, यावर्षी हा कार्यक्रम फक्त सुरुवात केला, आपण नक्कीच याच्यापेक्षा जोरदार कार्यक्रम इथून पुढच्या काळामध्ये आपण करणार आहोत, एवढीच ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून, तसेच आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी वंदन करून, खऱ्या अर्थानं स्वराज्याचे जे मावळे होते, छत्रपती शिवरायांनी जी सर्व जाती संप्रदायातील मावळे एकत्र करून जे स्वराज्य निर्माण केलं आणि मुघलांना कडवी झुंज दिली, अशा या मावळ्यांच्या यादीमध्ये शूर वीर जिवाजी महाले हे एक होते. आणि एक त्यावेळेचं वाक्य, होता जीवा म्हणून वाचला शिवा. खऱ्या अर्थानं असे जर शूरवीर महा बहादूर मावळे जर त्या काळी नसते तर खऱ्या अर्थानं स्वराज्य उभं राहिलं नसतं. छत्रपतींची युक्ती, मावळ्यांची शक्ती खऱ्या अर्थानं त्यावेळेस एकत्र झाली आणि स्वराज्य निर्माण झालं. त्यामुळं आज अशाच एका आज अशाच एका शूरवीर मावळ्यांची जयंती वीर जीवा महाले वाठार स्टेशनच्या शिवसेनेच्या शाखेच्या वतीने इथं साजरी करण्यात आली. खऱ्या अर्थानं आज आनंद होतोय की आज छत्रपतींच्या इतिहासाला साडेतीनशे ते पावणे चारशे वर्ष कालखंड झाला, पण जी त्या मावळ्यांनी शूरता वीरता जी दाखवली आहे ती आज या जयंतीच्या माध्यमातून आपण सर्वजण आठवणीत आणतोय, त्यांचे विचार आठवणीत आणतोय, त्यांचा पराक्रम आठवणीत आणतोय. या अशा या जयंतीच्या कार्यक्रमाला आज आमच्या शिवसेना शाखेचे सर्व पदाधिकारी, नाभिक संघटनेचे आमचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. आज आज त्या नाभिक संघटनेच्या वतीनं चैतन्य माने असतील, हेमंत माने असतील यांच्या वतीनं त्यांनी एक मांडणी मांडली की शिवसेना पक्ष हा भक्कम पक्ष यावर्षी या उभारून येतोय. खऱ्या अर्थानं आज प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रतापगडाच्या पायथ्याशी वीर महाले यांची समाधी व्हावी, समाधी स्थळ व्हावं, मोठं स्मारक व्हावं असं या सर्वांची इच्छा आहे.
मोठं स्मारक.
तर खऱ्या अर्थानं निश्चितच तुमच्या मागं शिवसेना ही ठामपणे भक्कम उभी राहील, मी एवढी ग्वाही देतो.
वीर जीवा महाले जयंतीनिमित्त सर्व शिवसैनिक आणि नाभिक समाज यांनी एकत्रितरित्या हा उपक्रम साजरा केला आणि हा इतिहासाला उजाळा दिला. तर याबद्दल मी सर्व समाजाच्या वतीने शिवसेना शाखा, वाठार स्टेशन आणि नाभिक समाज या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि जयंती कार्यक्रम आज इथं संपला असं जाहीर करतो.
हा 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 उभी पाहिजे ती.
त्या टाईपने फक्त अशी थोडीशी हे पाहिजे अशी.
उभी असलं तर एक नंबर ऍक्टिव्हिटी.